खारा माळा शिरूर येथे राही फाउंडेशन संचलित पोटे हॉस्पिटलमध्ये राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम उत्साहात संपन्न. खारा माळा शिरूर येथील राही फाउंडेशन संचलित पोटे हॉस्पिटलमध्ये राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम मोठ्या उत्साहात पार पडली. या मोहिमेत डॉक्टर सुनीता पोटे, डॉक्टर संतोष पोटे तसेच त्यांची संपूर्ण वैद्यकीय टीम, डॉक्टर मनोहर हाके, डॉक्टर सुप्रिया कारखिले, आरोग्य विभागाच्या कोमल बुगे, जयश्री कडणे, सिस्टर शकुंतला, सुवर्णा वेताळ तसेच लॅब टेक्निशियन प्रतीक्षा व धनश्री वाखरे यांनी परिश्रम घेतले. यावेळी माननीय आदर्श सरपंच जिजाताई दुर्गे, आरोग्य विभागाच्या गुंडताई उपस्थित होते. या उपक्रमात पोटे हॉस्पिटलमध्ये नुकतीच जन्मलेली बालके यांनाही पल्स पोलिओचे डोस देण्यात आले. संपूर्ण लसीकरण मोहीम सुयोग्य नियोजन व आरोग्य कर्मचाऱ्यांच्या समन्वयातून यशस्वीपणे पार पडली, असे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका उपसंपादक शकील मणियार, शिरूर.